विधानसभेचा कार्यकाळ 26 तारखेला संपलेला असल्यामुळे 27 तारखेपासून तुम्ही राष्ट्रपती राजवट लावू शकता असं राज्यपालांनी कळवणं ही त्यांची संवैधानिक जबाबदारी होती. तर राज्यपालांनी असं गृहीत धरणं की ते सरकार स्थापन करणार आहेत हे संविधानामध्ये बसत नाही. राष्ट्रपती राजवट लावली असती आणि आत्ता सरकार स्थापन करायचं आहे 5 तारखेला 6 तारखेला, तर कदाचित त्यावेळेस मग राष्ट्रपती राजवट रद्द करता आली असती. संविधानामध्ये कुठेही काळजीवाहू मुख्यमंत्री ही काही तरतूद नाही. मग आता काय करता येऊ शकते यांना की राष्ट्रपतींना त्यांनी कळवायचं की कोणीच दावा केलेला नाही अजूनपर्यंत, कोणीच सरकार स्थापनेचा दावा केलेला नसल्यामुळे आणि कोणी माझ्याकडे आलेलं नसल्यामुळे विधानसभेचा कार्यकाळ 26 तारखेला संपलेला असल्यामुळे 27 तारखेपासून तुम्ही राष्ट्रपती राजवट लावू शकता असं राज्यपालांनी कळवणं ही त्यांची संवैधानिक जबाबदारी होती. पण त्यांनी कळवलंच नाही, त्यांच्याकडे कोणी दावा केला नाही सरकार स्थापनेचा, त्यांनीसुद्धा कोणाला विचारलं नाही. आता महाआघाडीच्या लोकांनी कोणाला तरी त्यांनी विचारणं हे काही शक्यच नाही, कारण की बहुमत हे सगळं महायुतीजवळ आहे. तर राज्यपालांनी असं गृहीत धरणं की ते सरकार स्थापन करणार आहेत हे संविधानामध्ये बसत नाही आणि त्यामुळे संवैधानिक चूक केलेली आहे राज्यपालांनी आणि त्यांच्या या बेजबाबदारपणाचा, संवैधानिक बेजबाबदारपणाचा असं म्हणेन मी, याचा हिशोब नागरिकांनी मागितला पाहिजे. राष्ट्रपती राजवट लावली असती आणि आत्ता सरकार स्थापन करायचं आहे 5 तारखेला 6 तारखेला, तर कदाचित त्यावेळेस मग राष्ट्रपती राजवट रद्द करता आली असती.
बरं, मी आता आपण बोलतोय तर सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? महाराष्ट्राला मुख्यमंत्री आहेत का सध्या?
नाही, महाराष्ट्राचे कोणीच मुख्यमंत्री नाही. मी परवा पण पत्रकारांना साताऱ्याच्या सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केला, कोल्हापूरहून काही पत्रकार साताऱ्याला गेले होते त्यांना पण मी सांगण्याचा प्रयत्न केला की ते मुख्यमंत्री नाही आणि काळजीवाहू मुख्यमंत्रीसुद्धा नाही. त्यामुळे अशा पद्धतीने काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणणं, मुख्यमंत्री पदाचे सगळे लाभ त्यांनी उठवत राहणं हे सुद्धा बेकायदेशीर आहे.
या विरोधात तुम्ही काही न्यायालयात जाणार आहात का?
न्यायालयात वारंवार आपण किती वेळा जाणार असे प्रश्न निर्माण होतात आणि न्यायालयात जाऊनसुद्धा आपल्याला तसे निस्पृह, प्रामाणिक आणि संविधानप्रेमी न्यायाधीश मिळतील का हा सुद्धा प्रश्न आहे. अनेक न्यायाधीश चांगले असले तरी काही न्यायाधीश वाईट आहेत.
म्हणजे तुम्ही आता न्यायालयावर विश्वास ठेवून, म्हणजे तुम्ही आता कायद्याचाच अभ्यासक आहात, वकील म्हणून काम करता, पण तुम्हीच असं बोलायला म्हणल्यावर सामान्य माणसाने काय विचार करायचा नेमका?
नाही, म्हणून मी सांगतो आहे की काही लोक भ्रष्टाचारी असतात, ते न्यायाधीश पण असतात, काही पत्रकार भ्रष्टाचारी असतात, काही वकील भ्रष्टाचारी असतात, काही डॉक्टर असतात ते किडण्या काढून विकतात. तर ही प्रवृत्ती जी वाईट आहे ना ती सगळ्या क्षेत्रात आहे, हे आपल्याला मान्य करायला पाहिजे. आणि त्यामुळे मग तिथे जाऊन काही होणार नसेल तर आपल्याला आत्ता कोर्टात न जाता आणखी काय करता येऊ शकते असा विचार आम्ही आता सतत करायला लागलो आहे. आम्ही राज्यपालांना कायदेशीर नोटीस पाठवणार, त्यांना आम्ही या 26 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत किंवा सरकार स्थापन होईपर्यंतचा हिशोब मागणार की तुम्ही राष्ट्रपती राजवट का लावली नाही, तुमच्याकडे कोणी दावा केलेला होता की नव्हता, दावा केला असेल तर तुम्ही ते सांगितलं का नाही, आणि दावा केला नसेल तर तुम्ही कोणाला विचारलं का नाही की तुम्ही सरकार स्थापन का करत नाही, हे प्रश्न आम्ही राज्यपालांना विचारणार. कारण की माझं असं मत आहे की संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तींनी आता त्यांच्या नैतिकतेचा हिशोब आम्हाला दिला पाहिजे, कारण आपल्यासाठी ते बसलेले आहेत आणि ते संविधानिक पद आहे म्हणून त्यांना काहीच विचारायचं नाही, काहीच म्हणायचं नाही, हे आता चालणार नाही. म्हणून आम्ही राज्यपालांना लोकशाहीचं ऑडिटिंग करणारा हा प्रश्न विचारणार आहे.